सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज व निरंकारी राजपिता रमितजी यांच्या पावन छत्रछायेमध्ये पिंपरी येथील Shastrinagar military dairy farm ground येथे दिनांक चोवीस, पंचवीस, सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचा अठ्ठावन्नावा वार्षिक निरंकारी संत समागम संपन्न होणार आहे.
संत समागम का मतलब ही यही है कि जो महात्मा, जो लोग, जो सज्जन इस परमपिता परमात्मा के दर्शन कर चुके हैं, वो सब मिलकर एक स्थान पर इकट्ठे होकर इसका प्रभु का गुणगान करें। मानव को मानव हो प्यारा, एक दूसरे का बने सहारा। और इस बार जो इस nirankari santsamagam का थीम है, जो मेन थीम है, वो है विस्तार। विस्तार अर्थात संकीर्णता से ऊपर उठकर इस प्रभु के साथ, जैसे प्रभु विशाल है, सबको अपनाता है, मानव और मानव के बीच की दूरियां ख़त्म हो और हम हम सब इस असीम प्रभु के साथ जुड़ते हुए सबको अपनाने की भावना लेते हुए, जहां देश का आपस में परस्पर भाईचारे का और इस आत्मा का कल्याण कर सकें।
या भव्य दिव्य आध्यात्मिक आयोजनाची पूर्वतयारी करण्यासाठी स्वेच्छा सेवांचा विधिवत शुभारंभ संत निरंकारी मंडळाच्या प्रचार प्रसार विभागाचे मेंबर इन्चार्ज मोहन छाबरा यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. या प्रसंगी संत निरंकारी मंडळाच्या वित्त व लेखा विभागाचे मेंबर इन्चार्ज जोगिंदर मनचंदा, महाराष्ट्र प्रचार प्रसार कॉर्डिनेटर डॉक्टर दर्शन सिंह, समागम समितीचे चेअरमन शंभूनाथ तिवारी, समन्वयक ताराचंद करमचंदानी आणि समागम समितीच्या अन्य सदस्यांसहित समस्त महाराष्ट्रातील sewadal क्षेत्रीय संचालक उपस्थित होते. तर हजारो sewadal स्वयंसेवकांसह महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून मोठ्या संख्येनं आलेल्या भाविक भक्तगणांनी या समारोहामध्ये भाग घेतला. हा दिव्य संत समागम सर्वार्थाने यशस्वी व्हावा यासाठी निरंकारी सेवादलाचे स्वयंसेवक आणि मोठ्या संख्येनं अन्य निरंकारी भक्तगण मोठ्या तन्मयतेने समागम स्थळावर पूर्वतयारीसाठी आपल्या निष्काम सेवा अर्पण करत आहेत.
समागम एकूण तीन दिवसाचा हा कार्यक्रम आहे. पहिल्या दिवशी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज एवं rajpitaji यांच्या सानिध्यात शोभायात्रेचं आयोजन त्या ठिकाणी केलं जाणार आहे आणि त्यानंतर मग कार्यक्रमाची जी वेळ आहे दुपारी दोन वाजेपासून तर रात्री नऊ वाजेपर्यंत हा कार्यक्रम असणार आहे. आणि शेवटच्या दिवशी चौथ्या दिवशी जो आहे या ठिकाणी सामूहिक विवाह साजरे केले जाणार आहेत सकाळी आणि त्याच्यानंतर रात्री गुरुवंदनाचा कार्यक्रमही या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
ठिकाणी पूर्वतयारी करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील अनेक क्षेत्रांमधून सेवालचे सदस्य आणि सेवालचे अधिकारी भगिनी या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. केवळ महाराष्ट्र नव्हे तर जवळचं असणारं कर्नाटक, त्याचबरोबर तेलंगणा, आंध्र प्रदेश, तमिळनाडू आणि गुजरात ह्या राज्यांमधून देखील सेवालचे सदस्य या ठिकाणी येऊन सेवा करतायत. आणि हे सारे सदस्य आपापल्या परीनं सुट्टीचं नियोजन करतात आणि या ठिकाणी येऊन सेवा करतात. त्यांच्या स्वतःच्याच प्रवास खर्चानं देखील या ठिकाणी पोचतात आणि ही सारी सेवा स्वयंस्फूर्तीने होते.
आणि ही स्वयंस्फूर्ती त्यांना अनेक वर्षांपासून लाभलेली आहे आणि हेच कार्य ते अविरतपणे करत आलेले आहेत. समालका समागममध्ये देखील यांनी आपलं पूर्ण योगदान दिलं आणि हा महाराष्ट्राचा समागमची पूर्वतयारी करण्यासाठी तब्बल दोन महिने या ठिकाणी sewadalचे महात्मा प्रत्येक क्षेत्रामधून, प्रत्येक जिल्ह्यामधून येत आहेत. समागमच्या दरम्यान देखील लाखो लाखो संत महापुरुषांची राहण्याची व्यवस्था, त्यांच्या शौचालयाची व्यवस्था, त्यांच्या जेवणाची व्यवस्था, त्यांच्या कॅन्टीनची व्यवस्था, त्यांना रेल्वे स्टेशनवर पासून घेणं, या ठिकाणी मैदानामध्ये आणणं, मैदानामध्ये वेगवेगळ्या तंबूंमध्ये त्यांची व्यवस्था करणं, या साऱ्यांचं नियोजन जे आहे ते sewadalचे महात्मा करतात.